बाबासाहेब आणि गौतम बुद्धांच्या मूर्तीला हार घालते वाकून आणि अक्षरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान, बाबासाहेबान.
जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि माझे व्लॉग एन्जॉय करत असाल. तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, माझ्या मावस भावाच्या मुलीची म्हणजे किशोरीची आहे हळद आणि तिला सर्व महिला मंडळ हळद लावत आहेत घरगुती स्वरूपात आणि संध्याकाळीसुद्धा तिला हळद लागणार आहे. सकाळी अशा करता लावतात की वेगवेगळ्या ठिकाणाहून लोकं येत असतात, तर सकाळपासूनच हळदीला सुरुवात होते. आणि आजच आहे माझ्या आत्तेभावाच्या मुलाची हळद, तर आकाशची हळद आहे. तर मला तिकडे जायचं आहे सांगडे या गावी. तर इथे बघा, किशोरीला हळद लावताना मी तयार होत होते, त्याच्यामुळे मला हळद लावायला मिळाली नाही. तर तिला आंघोळीला नेलं, मग त्यावेळेस मी पटकन हळद लावून घेतलेले आहे. आणि अशा प्रकारे खूप गडबड झालेली आहे माझी. दोन्ही ठिकाणीची हळद मला करायची होती, कारण दोन्ही नाती मला तितकीच महत्त्वाची आहेत. तर कोकणामध्ये पद्धत आहे आहेर देण्याची. तर मी इथे मावशीला साडी आणली होती, दादा वहिनीलासुद्धा आहेर आणला होता. तर वहिनी चेंज करण्यासाठी गेलेल्या, मग त्यांचा पण आहेर मी मावशीजवळच दिलेला आहे. तर मी काही जेवणासाठी वगैरे थांबणार नाही आहे मला, कारण सांगडे या गावी जायचं. आम्ही प्रायव्हेट गाडी केली होती. आणि किशोरीचा हळदीचा लुक बघा किती क्यूट दिसत आहे. तर आम्ही गेल्यानंतर सांगड्याला धमाल केलेली आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला हा व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि मी तिथून आल्यानंतर पुन्हा किशोरीच्या हळदीत जॉईंट झालेले आहे. अशा प्रकारे मी दोन्ही हळदी एकाच दिवशी एकाच वेळेस अटेंड केलेल्या आहेत. तर व्लॉग कुठेही स्किप करू नका, कंटिन्यू बघा, खूप मजा येईल तुम्हाला, तुमचं एंटरटेनमेंट होईल. हे बघा, मी तिथून हळदीला आल्यानंतर हा शूट आहे. तर असाच व्लॉग कंटिन्यू बघा.
तर मंडळी, आता आम्ही जात आहोत सांगड्याला दुसऱ्या हळदीला, दुसऱ्या हळदी अटेंड करण्यासाठी. एक झालेली आहे फटाफट आणि आता आम्ही दुसऱ्या हळदीला चाललो आहे. तर आमचे लुक वगैरे सगळे तिकडेच बघायला भेटेल, कारण इथे गावी खूप काळोख आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली गाडी आलेली आहे.
Hey guys, good evening.
हे guys, आम्ही चाललेलो आहोत सेकंड हळदीला.
We are going to Roha.
Okay okay,
Sangade, Sangade.
Continue continue. हा हा बोल.
चल द्या, बोल बोल.
तर तिथे असणार आहे ऑर्केस्ट्रा आणि माझ्या आत्ते भावाच्या मुलाची हळद आहे. तर आम्ही पूर्ण फॅमिली चाललोय, फक्त आई नाहीये. तर आई किशोरीच्या हळदीसाठी थांबलेली आहे. आणि बघा, आम्ही सगळे मस्तपैकी करतोय. माझी लाडू कुठे गेली? लाडू पण आहे.
लाडू.
जागा संजीवन दादा आहे, मिलिंद दादा आहे, शमिका आहे, निलेश आहेत आणि अद्वैत झोपला आणि मोठ्या दादाने हॉट सीट पकडलेले आहे पुढे. तर आता आम्ही जातोय सांगडे. बघा किती अंधार आहे, गाव खूप लांब आहे, पण आता जातो आम्ही. आई रडत.
ही पण नुसती उभी राहते.
लाडू लाडू,
नाच
तिला किती
आई रडते.
नाही नाही, गाडी हालत डोले.
बोला.
हा, बाय बाय.
अगं तू किती.
गाडी हालत डोलते दर्शनच्या लग्नाला.
ब्लॉग मध्ये बरं नाही वाटणार.
कंटिन्यू करा. आम्ही काय धमाल मजा मस्ती करतोय ते तुम्हाला बघायला मिळेल.
Hey guys, continue the vlog. बोल अर्धा मराठी.
ब्लॉग कंटिन्यू करा. आम्ही आता पोहोचतोच आहोत आणि काय एन्जॉय करतोय, काय धमाल मजा मस्ती करतोय, जेवणात काय मेनू असणार आहे, सगळं मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
सगळं तुम्हाला दिसणार आहे.
त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. तर आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, तर मी दाखवत. हा आहे माझा बाबू आकाश आणि प्राची. तर आकाशला सर्वांनी हळद लावून झाली होती आणि आकाश उठणारच होता पाटावरून. तर बघा, मी तितक्यात पोचले तर खूप आनंद झाला. मला पण हळद लावायला मिळाली आल्यासारखी. तर खूप छान वाटलं आणि खूप लाड केलेत मी याचे लहानपणापासून. तर इथे आम्ही फोटो सेशन केलेलं आहे सर्वांनी मिळून. मजा आली खूप. आणि ह्याच्यानंतर काय काय जेवण वगैरे आहे आणि कसं आम्ही डान्स करतो ऑर्केस्ट्रात, कारण ह्याच्या मोठ्या भावाचं लग्न होतं ना अक्षयचं, तेव्हासुद्धा अशीच पब्लिक होती आणि असंच दादाने घर वगैरे छान सजवलं होतं.
ऑर्केस्ट्राच होता त्यावेळेससुद्धा आणि खूप मस्त मजा केली होती. पण तेव्हा मी व्लॉग करत नव्हते, व्लॉगिंग करत नव्हते. तर आता मी आकाशच्या हळदीचा हा व्लॉग शूट करणारच. तर बघा, जेवणामध्ये होतं सुकं चिकन, बिर्याणी आणि कोशिंबीर. अप्रतिम असं जेवण होतं, खूप छान होतं. आम्ही सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला आणि इथे दर्शन जेवत होता, त्याला माहितीच नाही मी शूट करते. तर त्याचे एक्सप्रेशन बघा बघितल्यानंतर. <laughs> तर आम्ही इथे डान्ससुद्धा केलेला आहे आणि इथे सुद्धा मी आहेर देण्यासाठी आलेले आहे वहिनींना. तर ना ऑर्केस्ट्रा चालू होता, तर त्याची गाणी कानावर पडत होती, तर आम्हाला राहवत नव्हतं, तर आम्ही डान्स सुरू केला आणि लगेचच सगळे नवरदेवाची जी बहिणी आहेत व काकी आहेत, सगळे आम्हाला लगेचच जॉईन झालेले आहेत. तर बघा किती मस्त मजा केलेली आम्ही. तर मंडळी, इथे सुद्धा मी दादा वहिनींना आहेर दिलेला आहे आणि ही आहे नवरदेवाची काकी म्हणजे माझी वहिनी. नऊवारी साडी नेसली होती आणि अप्रतिम अशी कोळीनच दिसत होती. ही आहे नवरदेवाची वहिनी, मोठी वहिनी, ही सुद्धा कोळीन दिसत होती. सर्वांनी अशा लाईटच्या वेण्या घातलेल्या ना आणि दागिने आणि नऊवारी साडी, तर त्यांचा लुकच वेगळा दिसत होता. आणि ही आहे दादाच्या घराची गौतम बुद्धांची फ्रेम, जी की मला खूप आवडते आणि मी जेव्हाही येते तेव्हा इथे फोटो काढतेच काढते. तर हा माझा भाऊ आहे, आत्या, आत्याची मुलगी, असं सर्वांसोबत आम्ही फोटो काढलेले आहेत, एक आठवण असावी म्हणून. आणि तुम्ही बघितलात ना, आम्ही एकत्र आलो तर किती एन्जॉय करतो, कसा डान्स करतो. तर अजून मजा संपलेली नाही आहे. इथे दादा वहिनीचा फोटोशूट चालू आहे, तर अजून मजा संपलेली नाही आहे. ऑर्केस्ट्रामध्ये बघा तुम्ही स्टेजवर काय धमाल करतायत हे सगळेजणं. आणि इथे माझा दादा पण भेटलेला आहे, नवरदेवाचा काका.
भाऊ म्हणतो आम्ही याला, तर भाऊसुद्धा खूप डान्स, कधीच एवढा डान्स करत नाही, तर खूप खुश होता आणि त्यानेसुद्धा मजा घेतली डान्सची. तर सगळे महिला मंडळ सर्व स्टेजवर जातात तेव्हा बघा काय स्टेज परफॉर्मन्स देत आहेत. आणि अक्षय आमचा काय पैशाची उधळण करून मस्तपैकी मजा घेतोय हळदीची, ते बघून मला खूप मस्त वाटत होतं. त्याचं देखील मी शूट घेतलेलं आहे. तर व्लॉग स्किप करू नका, पुढे खूप एन्जॉयमेंट बाकी आहे. आणि अद्वैत पण माझा खूप नाचलेला आहे इथे, मजा घेतलेली आहे त्यांनी. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा.
वरम्याचा रुबाबा मोठा, रुपाली वरवायशी वरवायशी सरीची साडी, रुपाली वरवायशी वरवायशी सरीची साडी. दीपक वरम्याचा वरम्याचा रुबाबा मोठा, दीपक वरम्याचा वरम्याचा रुबाबा मोठा. गावामध्ये गावात बंगला मोठा, रोहा गावामध्ये गावात बंगला मोठा. आणि करवल्यांनी करवल्या करवल्या या वरती या, करवल्यांनी या, या लवकर या. पप्पा कुठे? नाव घे मला पोरीला नको, पोरी नको, नाव घे पोरीला नवरा कसा गो नवरा गे, अगं नाव घे पोरीला नवरा.
ए
थांबा थांबा भाई, स्टेज हलवून टाकले आणले. बोलते ना की डान्स होना तो स्टेज फाड़ कर
स्टेज हिला देंगे.
स्टेज हिला दिया. आणि भाईच्या कुठे? येस येस, क्या बात है. नाही, यांना नाव घेऊ पहिलं भाईच्या बायकोला, कारण की आम्ही नाव ऐकलं नाही लग्नामध्ये, आता तरी नाव ऐकू. वहिनी नाव घेत आहेत,
लवकर लवकर.
तुम्ही थांबा. अन्यथा 2000 रुपये फाईन आहे इथे,
नाव नाही घेतलं तर 2000 देऊन जायला लागते.
पण तुमच्या मुलाच्या लग्नात.
बाबासाहेब आणि गौतम बुद्धांच्या मूर्तीला हार घालते वाकून आणि अक्षरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान.
अरे स्टेज तोडतील, खाली व्हा तुम्ही, यांना खाली पाठवा. टेन्शन आहे त्याचं. खाली व्हा, कृपया करून खाली व्हा.
स्त्री शक्तीची नारी, नारी शक्ती.
नाही हे पास.
तर मंडळी, अनार्याला डीजेचा त्रास होईल म्हणून तिला लांबच ठेवली होती आणि आता आम्ही निघालो होतो घरी. तर जाता जाता गाणी लागलं तर आम्ही पुन्हा नाचायला लागलेलो आहोत. तिथे माझा मोठा भाऊ डान्स करतोय आणि अनार्यासुद्धा मजा घेते आणि माझे चुलते जे आहेत, ज्यांना बाबू तात्या म्हणतो, ते सुद्धा मला जॉईन झाले, ते सुद्धा डान्स करत होते. तर मी तुम्हाला इथे ना स्पेशली सांगडेचं बुद्धविहार दाखवणार आहे. त्या बुद्धविहारामध्ये आमच्या मामांनी बुद्धमूर्ती धम्मदान केलेले आहे, म्हणजे नवरदेवाच्या आजोबांनी. तर बघा किती छान मूर्ती आहे आणि विहारसुद्धा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या पुढचासुद्धा व्लॉग बघायला विसरू नका.